यशाला ‘शॉर्टकट’ नाही, आयपीएस बिरदेव डोणे यांचं प्रतिपादन. कोल्हापुरात स्पर्धा परीक्षा शि मार्गदर्शन शिबिरात युवकांना प्रेरणादायी मंत्र. आयुष्यात यश मिळवण्यासाठी कोणताही ‘शॉर्टकट’ नसतो, असा प्रेरणादायी मंत्र स्पर्धा परीक्षेतून आयपीएस झालेले अधिकारी बिरदेव डोणे यांनी युवकांना दिलाय. जिल्हा प्रशासन आणि सायबर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं सायबर कॉलेजच्या आनंद भवन सभागृहात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचा शुभारंभ झाला. प्रतिष्ठित शाही दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसह शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर आर जी कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर बी एन मेनन, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बिरदेव डोणे यांनी सांगितलं की परीक्षेच्या कालावधीत केलेल्या अभ्यासापेक्षा वर्षभर सातत्याने केलेला अभ्यास परिणामकारक ठरतो. अपयशाला घाबरू नका, आत्महत्येसारखे चुकीचे निर्णय टाळा आणि कुटुंबाकडून प्रेरणा घ्या, असं त्यांनी आवाहन केलं. त्यांनी छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आईला आपला आदर्श मानलं. आपल्या घरातील पहिली शिकलेली पिढी असल्याचं सांगत त्यांनी सामाजिक व कौटुंबिक पार्श्वभूमी महत्त्वाची नसून मिळालेल्या संधीचं सोनं करणं गरजेचं आहे, असं सांगितलं. अभ्यासाचं नियोजन करताना गुणवत्तेवर लक्ष द्या. कट ऑफपेक्षा जास्त गुण मिळवण्याचे उद्दिष्ट ठेवा. प्रश्नपत्रिका पूर्ण लिहिणं ही पहिली पायरी आहे. सामाजिक माध्यमांवरती जाहिराती तपासून योग्य मार्गदर्शक निवडा. इंग्रजीची भीती बाळगू नका, कारण प्रशासनात स्थानिक भाषेतच काम करावं लागतं, असं त्यांनी मार्गदर्शन केलं. आपले छंद आणि अनुभव आत्मविश्वासाने सांगण्याचा सल्ला देत मॉक इंटरव्ह्यूमध्ये नैसर्गिक उत्तर देण्याचं महत्त्व त्यांनी पटवून दिलं. युपीएससीच्या पुढील प्रयत्नांसाठीही आपण तयारी करत असल्याचं सांगत प्रामाणिक प्रयत्न आणि दृढ विश्वास यश मिळवून देतो, असं त्यांनी नमूद केलं. सीबीएसई, एनसीईआरटी पुस्तकं, टॉपर्सचे व्हिडिओ आणि युपीएससीच्या भाषेचा अभ्यास यावर भर देण्याचं आवाहन त्यांनी केलं. यशस्वी होण्यासाठी मेहनत, सातत्य आणि आत्मविश्वास हाच खरा ‘शॉर्टकट’ असल्याचंही ते म्हणाले. डॉक्टर कुलकर्णी यांनी शेवटी अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.